विरोधकांच्या सत्तेच्या काळात 2 पाणीपुरवठा योजना मागे गेल्या, मात्र आता आपल्या कार्यकालात जलजीवन मिशन पाणी योजनेचं काम पूर्ण होत आलंय. मात्र आपल्यावर खोटे आरोप करून बदनामी करण्याचं विरोधकांचं षडयंत्र सुरू आहे. आम्ही विकास कामाला प्राधान्य दिल्यानंच विरोधकांना पोटशूळ उठल्याचा आरोप करवीर तालुक्यातील कोपार्डेच्या सरपंच मेघा पाटील यांनी केलाय. करवीर तालुक्यातील कोपार्डे इथल्या जलजीवन मिशन योजनेबाबत विरोधी गटाकडून केलेल्या आरोपाला प्रत्युत्तर देण्यासाठी सरपंच मेघा पाटील यांनी पत्रकार बैठक घेतली. यावेळी उपसरपंच सुरेश कांबळे, गटनेते SK Patil, Namdev Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. विरोधकांच्या काळात गावाला 10 दिवसाआड पाणी मिळत होतं. ढपला पाडण्याच्या वृत्तीमुळे पेयजल योजना पूर्ण करता आली नाही. मात्र आपण सत्तेत आल्यानंतर रस्ते, पाणी, गटर्स, दिवाबत्ती यांची सोय केली आहे. गावाला विश्वासात घेऊन जलजीवन मिशन पाणी योजना राबवली आहे. या योजनेसाठी 4 कोटी 12 लाखाचा निधी मंजूर आहे. आराखड्याप्रमाणे सर्व कामं कंत्राटदाराकडून झाली आहेत. 9 किलोमीटर पाईपलाईनचं काम पूर्ण केलंय. गावातील एकही घर पाण्यापासून वंचित राहू नये म्हणून 6 किलोमीटर वाढीव पाईपलाईन टाकावी लागणार आहे. त्यासाठी वाढीव निधींचा प्रस्ताव विरोधी गटाला विश्वासात घेऊन तयार केलाय. त्या प्रस्तावावर 13 पैकी 12 सदस्यांच्या सह्या आहेत. असं असताना केवळ द्वेषापोटी विरोधक चांगल्या विकास कामांवर आरोप करत असल्याचं सरपंच मेघा पाटील यांनी सांगितलं. तर जलजीवनसाठी लोकप्रतिनिधीचा किंवा वित्त आयोगाचा निधी खर्च केल्याचा आरोप खोटा असल्याचं सदस्य सरदार जामदार म्हणाले. दरम्यान आम्ही सत्तेत आलो त्यावेळी केवळ 24,000 रुपये ग्रामपंचायतीच्या खात्यावर होते. सध्या 1 कोटी रुपये शिल्लक आहेत. जलजीवन मिशनचं काम सुरळीत चालू असताना वाढीव निधीचा प्रस्ताव येताच दबाव टाकून ढपला पाडण्यासाठी विरोधी गटनेत्यांची धडपड असल्याचं भूषण पाटील यांनी सांगितलं. यावेळी SK Patil, Namdev Patil, Keshav Patil, Ranjit Patil, Sambhaji Patil उपस्थित होते.